हमारे बारह या चित्रपटाविरुद्ध दाखल याचिकेत मुंबई उच्च न्यायालयाच्या औरंगाबाद खंडपीठाचे सुट्टीतील न्यायमूर्ती किशोर संत यांनी गुरुवारी प्रतिवादी केंद्र शासन, Central Board of Film Certification या राज्य शासनाच्या सचिव आदींना नोटीस बजावण्याचे आदेश दिले.
मुस्लिम समाज, पवित्र कुराण आणि इस्लाम धर्माबाबत आक्षेपार्ह, अपमानास्पद आणि बदनामीकारक संवाद व पोस्टरवर आधारित सदरील चित्रपट, त्याचे ट्रेलर, पोस्टर आदींवर बंदी घालून चित्रपट तयार करणाऱ्यांवर गुन्हे दाखल करण्याची मागणी करणारी याचिका परभणी येथील माजी नगरसेविका अलिया अजुम मोहम्मद गौस आणि ॲडव्होकेट नाहिद अजुम सईदुद्दीन अन्सारी यांनी ॲडव्होकेट सईद एस शेख आणि ॲडव्होकेट आसिफ पटेल यांच्यामार्फत औरंगाबाद खंडपीठात दाखल केली आहे. येथील सामाजिक कार्यकर्ता अझहर तांबोळी यांनी दाखल केलेल्या याचिकेवर मुंबई उच्च न्यायालयाने 5 जून रोजी अंतरिम स्थगिती देऊन 14 जूनपर्यंत हा चित्रपट प्रदर्शित करू नये असे आदेशित केले आहे. दरम्यान चित्रपटाच्या निर्मात्यांच्या वतीनं गुरुवारी मुंबई उच्च न्यायालयास पुन्हा सुनावणीची विनंती केली असता उच्च न्यायालयाने दुपारच्या सत्रात याचिकेवर सुनावणी घेऊन चित्रपटावर लावलेली अंतरिम स्थगिती उठवण्यात आली आहे. उच्च न्यायालयाने 3 सदस्यीय समिती स्थापन केली. या समितीला सदरील चित्रपटातील आक्षेपार्ह मुद्द्यांचा अभ्यास करून शुक्रवारी सकाळपर्यंत अहवाल सादर करण्याचे निर्देश दिले आहे. अहवालानंतरच शुक्रवारी सकाळी 9 वाजता सुनावणी झाली. चित्रपटाच्या पुढील स्थगितीवर निर्णय घेण्यात येणार असल्याचं ॲडव्होकेट सईद यांनी पत्रकारात एका पत्रात म्हटलंय.